नऊ जूनची संध्याकाळ, वेळ सव्वा सहाची. एकीकडं पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना दुसरीकडं काश्मीरमध्ये वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या बसवर डोंगरावर लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्याची मोठी चर्चा झाली. या हल्ल्यात दहा भाविकांचा मृत्यूही झाला. कट्टू आठ जुलैची दुपार, वेळ साधारण साडेतीनची. जम्मू काश्मीरच्या कठुआ जिल्ह्यात दहशतवाद्यांनी लष्कराच्या गाड्यांवर हल्ला केला, ज्यामध्ये पाच जवान शहीद झाले. आता या दोन्ही हल्ल्यांमध्ये साधारण महिन्याभराचं अंतर असलं तरी या दोन्ही हल्ल्यांचा पॅटर्न एकच असल्याचं दिसून आलंय. तो पॅटर्न म्हणजे लोकल गाईडचा. या दोन्ही हल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांना मदत करणारा ब्रेन स्थानिक गाईडचा असल्याची माहिती मिळते. गेल्या काही हल्ल्यांमध्ये जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या हल्ल्यांचा हाच पॅटर्न दिसून आल्यामुळं ही भारताच्या सुरक्षेसाठी धोक्याची घंटा असल्याचं सांगण्यात येतंय. कठुआमधला हा हल्ला नेमका कसा झाला, त्यामध्ये स्थानिक गाईडकडून कशी मदत करण्यात आली आणि गेल्या दोन महिन्यात जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यांमध्ये लोकल गाईडचा रोल कसा राहिलाय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आठ जुलैला जम्मू काश्मीरमधल्या कठुआ जिल्ह्यातल्या लोहाई मल्हार ब्लॉकच्या माछडी परिसरात बडनोटा इथं भारतीय लष्कराच्या दोन गाड्या पेट्रोलिंग करत होत्या. हे ठिकाण कठुआ शहरापासून साधारण एकशे तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. कच्चा रस्ता, एका बाजूला उंच डोंगर तर दुसऱ्या बाजूला खोल दरी, यामुळे लष्कराच्या गाड्या इथून दहा ते पंधरा किलोमीटर प्रति तास इतक्या कमी वेगानं चालल्या होत्या. याच गोष्टीचा फायदा डोंगरावर लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी घेतला. या डोंगरावरून दोन ते तीन दहशतवादी लष्कराच्या या गाड्यांवर नजर ठेवून बसले होते. गाड्यांचा वेग कमी झाल्यावर या दहशतवाद्यांनी एका गाडीवर ग्रेनेड फेकला आणि लष्कराच्या दोन्ही गाड्यांवर अंधाधुंद फायरिंग करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी स्नायपर फायर करत त्यांनी गाडीच्या ड्रायव्हरला लक्ष्य केलं. त्यामुळे ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला, पण गाडीचा वेग कमी असल्यामुळं गाडी दरीत कोसळली नाही. दहशतवाद्यांच्या या भ्याड हल्ल्याला भारतीय जवानांनी जोरदार प्रत्युत्तरही दिलं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत म्हणजे तब्बल दीड तास लष्कराचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू होती. Sniper, M four carbine rifles आणि इतर अद्ययावत शस्त्र या दहशतवाद्यांकडे होती, पण अरुंद रस्ते आणि डोंगरावरून लपून होणारं फायरिंग यामुळं या हल्ल्यात पाच भारतीय जवान शहीद झालेत तर पाच जवान जखमी झालेत. या चकमकीनंतर हे दहशतवादी जंगलात पळून गेल्याची माहिती मिळते. पाकिस्तानातून बॉर्डर ओलांडून हे दहशतवादी भारतात आल्याची माहिती मिळते. दरम्यान पळून गेलेल्या या दहशतवाद्यांना शोधण्यासाठी लष्कराकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. दाट धुकं, अरुंद रस्ते आणि घनदाट जंगल यामुळं सर्च ऑपरेशनमध्ये अडचणी येत असल्याचं सांगण्यात येत आहे.
माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार जैश ए मोहम्मदशी संबंधित असलेल्या काश्मीर टायगर्स या संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली आहे. सव्वीस जूनला डोडा इथे तीन दहशतवाद्यांच्या झालेल्या हत्येचा हा बदला असल्याचं या संघटनेकडून सोशल मीडियावर पोस्ट करत सांगण्यात आलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हल्ल्यात दहशतवाद्यांना मदत करण्याचं काम स्थानिक गाईडकडून करण्यात आल्याची माहिती मिळते. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार दहशतवाद्यांकडून या परिसराची गेल्या काही दिवसांपासून रेकी सुरू होती. ही रेकी करण्यात जम्मू काश्मीरमधल्या एक ते दोन लोकल गाईडनी मदत केली होती. तसंच हल्ल्याच्या आधी दहशतवाद्यांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय सुद्धा करण्यात आली होती. तसंच हल्ल्यानंतर दहशतवाद्यांना पळून जाण्यातही याच गाईडनी मदत केल्याचं सांगितलं जात आहे. जवानांच्या गाड्या अंदाजे किती वाजता कुठल्या भागात येतील, कुठला रस्ता अरुंद आहे, कुठं खोल दरी आहे अशी सगळी माहिती घेऊन दहशतवाद्यांनी हा हल्ला केला होता. त्यामुळेच जवानांनी पूर्ण ताकद लावूनही त्यांचं बळ कमी पडलं, कारण ते जिथं अडकले तिथून बाहेर पडणं आणखी जोरदार प्रयत्न करणं अवघड बनलं होतं. आता गेल्या महिन्याभरात लोकल गाईडच्या मदतीनं जम्मू काश्मीरमध्ये हल्ले होण्याच्या घटना वाढल्या आहेत. यामध्ये लोकल गाईडकडून किंवा तिथल्या स्थानिक नागरिकांकडून दहशतवाद्यांना मदत झाल्याचा पॅटर्न अनेकदा समोर आलाय. नऊ जूनला रियासी इथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांच्या बसवर झालेल्या हल्ल्यातही ही गाईडची लिंक असल्याचं सांगण्यात आलं होतं. या हल्ल्यातही डोंगरावर दबा धरून बसलेल्या दहशतवाद्यांनी सगळ्यात आधी बसच्या ड्रायव्हरवर हल्ला केला. त्यामुळे ड्रायव्हरचा बसवरचा ताबा सुटून बस दरीत कोसळली. या हल्ल्यामध्ये दहा ते बारा भाविकांचा मृत्यू झाला, तर चाळीस पेक्षा जास्त भाविक जखमी झाले होते. या हल्ल्यानंतर जम्मू काश्मीर पोलिसांनी हकीमदीन नावाच्या एका व्यक्तीला अटक केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हकीमदीनने बसवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांची राहण्याची आणि जेवणाची सोय केली होती. तसंच त्यांना हल्ल्याच्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा मदत केली होती. फक्त सहा हजार रुपयांच्या बदल्यात त्यांना हे काम केल्याचं सांगण्यात आलं होतं. यावेळीही हल्ला अशा ठिकाणी झाला की तिथून बाहेर पडण्याचा किंवा जीव वाचवण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे दरीत कोसळणं. कठुआ जिल्ह्यातल्या साईदा गावात अकरा आणि बारा जूनला सीआरपीएफच्या जवानांनी दोन दहशतवाद्यांना ठार केलं होतं. त्यावेळी सुद्धा या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या दोन जणांना पोलिसांनी अटक केली होती. हिरानगर सेक्टर परिसरात बॉर्डर क्रॉस करून दहशतवादी भारतात घुसल्यानंतर या दोघांनी त्यांना शेरपूर गावातल्या दहशतवादी संघटनांशी संबंधित एका व्यक्तीच्या घरी पोहोचवण्यासाठी मदत केली होती. त्यानंतर त्यांना एक गाईड उधमपूर आणि काश्मीर खोऱ्यात रेकीसाठी घेऊन जाणार होता, पण पोलिसांना याची माहिती मिळाल्याचं समजल्यावर हा गाईड लपून बसला. त्यानंतर काही दिवस जम्मू काश्मीर पोलिसांनी त्याचाही शोध घेतला होता. त्यामुळं सातत्यानं दहशतवाद्यांना स्थानिक गाईड्सकडून मदत मिळत असल्यामुळं जम्मू काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचं दिसून येतंय. या लोकल गाईड्सना ओ जी डब्ल्यू म्हणजेच ओव्हरग्राऊंड वर्कर्स असंही म्हटलं जातं. दहशतवादी भारतात घुसल्यानंतर त्यांना हत्यारं, रेशन आणि इतर मदत पुरवणं हे या ओ जी डब्ल्यूचं काम असतं.
काही मोजक्या रुपयांसाठी हे लोक ही कामं करत असल्याचं सांगितलं जातं. आता ओव्हरग्राऊंड वर्कर्सचं हे नेटवर्क मोडून काढण्यात आतापर्यंत जम्मू काश्मीर पोलीस, सीआरपीएफ, भारतीय लष्कर यांना थोडंफार यश आलंय. पण जम्मू, कठुआ या भागातली भौगोलिक परिस्थिती बघता इथे दहशतवादी आणि त्यांना मदत करणाऱ्या ओजीडब्ल्यूंना लपण्यासाठी अनेक जागा आहेत. एक वेळ गवतातली सुई सापडेल, पण भर दिवसा इथल्या जंगलांमध्ये हरवलेला हत्ती सापडायचा नाही, इतकी इथली जंगलं घनदाट आहेत. तसंच धुकं, अरुंद रस्ते यामुळं या लोकांना पकडणं अवघड होत असल्याचं सांगितलं जातं. पण तरीही भारतीय लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस यांच्यासोबतच गुप्तचर संघटनाही या ओजीडब्ल्यूंना पकडण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न करतायत. पण या ओजीडब्ल्यूंच्या मदतीनं जम्मू काश्मीरमध्ये वाढणारे दहशतवादी हल्ले हा चिंतेचा विषय ठरतोय. गेल्या महिन्याभरात तब्बल आठ दहशतवादी हल्ल्यांच्या घटना घडल्यात. दोन हजार चोवीस मध्ये आत्तापर्यंत तेवीस दहशतवादी हल्ले झाल्याची माहिती मिळते. काश्मीरपेक्षा जम्मूमध्ये गेल्या काही काळात हल्ले वाढल्याचं दिसून येत आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर लडाख आणि जम्मू काश्मीर असे दोन केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले. त्यावेळी काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी जम्मूमधला लष्कराचा मोठा फौजफाटा काश्मीरमध्ये हलवण्यात आल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे याच गोष्टीचा फायदा घेऊन हे दहशतवादी जम्मूमधल्या कठुआ, राजौरी, रियासी, डोडा अशा ठिकाणांवर हल्ले करत असल्याची माहिती संरक्षण तज्ज्ञांकडून दिली जाते. पण ओजीडब्ल्यूकडून दहशतवाद्यांना होणारी मदत हा चिंतेचा विषय असल्याचं या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे या वाढत्या कारवाया थांबवण्यासाठी तातडीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.